हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एकदम हेल्दी असं सूप बनवणार आहोत. ज्वारीच्या पिठापासून हेल्दी सूप बनवणार आहे. खूप पौष्टिक होतं ते. त्यासाठी सूपसाठी बघा, हे बारीक चिरलेला कोबी, कांद्याची पात, गाजर, हे बीन्स आणि हे लसूण ठेचलेला. तर पहा, आपण आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आपली कढई गरम झालेली आहे. तर थोडंसं तेल घालूया. तेल गरम होऊ द्यायचे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचंय. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. थोडं जिरं घालूया. जिरं तडतडलं का मग लसूण घालून घेऊ. आता लसूण घालू. 2 पाकळ्या मी लसणाच्या घातलेल्या आहेत ठेवतो. त्यानंतर बीन्स घालून घेऊ, कोबी, गाजर हे चांगलं तेलामध्ये, कमी तेल घालायचं म्हणजे हेल्दी होतं. चांगल्या असं परतून घ्यायच्या ह्या भाज्या आपल्याला तेलामध्ये. हे पहा, आपल्या भाज्या चांगल्या परतलेल्या आहेत. आता त्यात कांद्याची पात घालते. थंडीच्या दिवसामध्ये ना हे सूप करून पिलेलं खूप छान असतं, आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. चांगलं असलं आपलं परतलेलं आहे. त्यात पाणी घालून घेऊ. चांगल्या अशा आपण आता शिजवून घेऊया त्या भाज्या. त्याच्यावर झाकण ठेवून भाज्या शिजवून द्यायच्या. हे पहा, आपण आता 4 चमचे ज्वारीचं पीठ घ्यायचंय. 1, 2, 3 आणि 4. त्यामध्ये थोडं पाणी घालून व्यवस्थित गोळ तयार करून घ्यायचा आहे. गुठळ्या राहता कामा नये अजिबात.
हे बघा, आपण करून घेतलेलं आहे. हे पहा, 2-4 मिनटं झालेले आहे. आपण झाकण काढून पाहू. आपल्या ह्या भाज्या शिजल्यात का बघूया. पूर्ण नाही शिजवायच्या सूपमध्ये भाज्या. हे पहा, त्यात आपण आता मीठ घालून घेऊया. हे सैंधव मीठ घातलेलं आहे मी. तुम्ही जे रेग्युलर मीठ वापरत असाल ते पण घालू शकता. मी सैंधव मीठ घातले म्हणजे अजून आपल्याला शरीरास हेल्दी हे होतं सूप. हे पहा, आता आपण जे ज्वारीच्या पिठाचं हे करून घेतलेलं आहे, ओतून घेऊ ते. 4 चमचे ज्वारीचं पीठ मी काढून घेतलेलं होतं. हे पहा, तुम्हाला कितपत घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आपण काळी मिरी घालूया. हे पहा, लगेच घट्ट व्हायला लागलेलं आहे. आपण अजून थोडं पाणी घालू. शिजू देऊया त्याला. हे बघा, अजिबात अशा गठोळ्या झालेल्या नाही आहेत. त्यात मी थोडी चिली फ्लेक्स घालून घेते. बघा, छान असा कलर आलेला आहे. आपलं हेल्दी सूप झालेलं आहे. कोथिंबीर घालूया. तुम्हाला जर माझं हे सूप आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण छान अशी उकळी येऊन देऊया त्याला. आता चांगलं शिजून घ्यायचं आहे आपल्याला हे. इतपत ठीक आहे. तुम्हाला कसं कमी जास्त पाहिजे घट्ट तसं तुम्ही करू शकता. हे पहा, मी 2-3 मिनटं चांगलं शिजून घेतलेलं आहे, म्हणजे छान चव पण येते. ज्वारीचं पीठ आपलं व्यवस्थित शिजतं, भाज्या पण व्यवस्थित शिजतात. आपलं हे सूप तयार झालं आहे, आपलं हेल्दी सूप तयार झालेलं आहे. तुम्ही आता करून पहा, थंडीचे दिवस चालू आहे, खूप छान होतं आपलं सूप. ज्वारीचं हेल्दी पौष्टिक सूप असं तयार झालेलं आहे.